आज आम्ही सगळे अ, सिंहगड अभिरुची पोलीस स्टेशनला आलेलो आहे. येण्याचं कारण ही मुलगी, ह्या मुलीचं वय फक्त बारा वर्षाची आहे, बाराही पूर्ण नाही आहे. हिच्या फॅमिलीला हिचे वडील, हिचे पप्पा अ, पप्पा, आई आणि भाऊ आणि बहीण यांच्या यांचं हॉटेल होतं. त्या हॉटेलमध्ये काही जिहादी विचाराचा माणूस यांच्या हॉटेलमध्ये जेवायला यायचा तर मेसवरती, तर यांच्या आईला आणि पप्पांना यांनी आई आणि वडील हे बोलून त्यांनी त्यांचं मन जिंकलं. मन जिंकल्यानंतरून ह्याच्या मम्मी पप्पांनी त्याला घरी आणलं. घरी आणल्यानंतरून ह्यांनी त्यांना वारंवार या जिहादी विचाराचा ह्या मा- मुलांनी त्यांना मस्जिदमध्ये नेलं. मस्जिदमध्ये नेल्यानंतरून त्या त्या जिहादीनी त्यांना कुराण दिलं वाचायला. कुराण ह्यांना वारंवार ह्यांचा धर्मांतर करण्याचा प्रयत्न केला. हिंदू धर्माचा विरोधात ह्यांना बोलायला शिकवलं. अल्लाह एक आहे, मोहम्मद उसका पैगंबर आहे. ह्यांच्या सगळ्या घरच्यांना त्यांनी वारंवार हे बोला की अल्लापेक्षा मोठं कोण नाहीये की असं ह्यांना सांगायला लावलं. आणि जर घरात जर कोण नसलं तो ह्या मुलीसोबत अश्लील चाळ्या करायचा. तू मला अशी मला तेरा वर्षा तेरा वर्षाची मुलगी आहे, त्या वय तेहतीस वर्षाचा मुलगा आहे तो जिहादी. हिला म्हणतोय की तुझ्यासारखी मला बायको पाहिजे होती. हिच्या अश्लील चाळ्या करतोय. उद्या जर एखादा जर बलात्कार हो झालाच असता तर आम्ही वेळेत सकल हिंदू समाजाने जर ह्याच्यात लक्ष जर नसतं घातलं असतं तर आज आम्ही इकडे सगळे जमलेलो आहे. तुम्ही स्वतः ह्या मुलीच्या तोंडात नाही का बोल, काय काय केलं सगळं सांग.
त्यांनी मला मागं हात लावलं, आम- माझ्या छातीला हात लावलं, काय घातले तू काय नाही विचारायचा. आणि खूप काय काय त्यांनी मला असं म्हणजे एकटा अशी असती ना मी घरी तेव्हा तो माझ्याजवळ येऊन बसायचा आणि म्हणायचं तुझ्यासारखी बाय बायको भेटली असली तर मी खुशच झालो असतो.
अजून काय बोलायला लावायचं सारखं?
अजून अ, अल्लाह एक के मोहम्मद उसका पैगंबर आहे असं खूप मुसलमानांचं सांगायचं आणि मुसलमानच चांगले आहेत असं सांगायचं.
ताई, तू याचा विरोध कधी केला नाही?
सांगताच आलं नाही ना.
मस्जिदमध्ये त्याचे काय काय प्रकार होतो?
म्हणजे असं आम्हाला खेड शिवापूरचं जे आहे ना तिथं आम्हाला नेत होता तो आणि पप्पांना कर्वेनगर तिकडं कुठेतरी आहे ना तिथं न्यायचा. तर तसंच असं नेता नेता त्यांनी असंच हे सर हे केलं आणि नंतर माझ्यासोबत अशी घाण व्यवहार केले.
पोलीस स्टेशननी हा बलात् पास्को अंतर्गत आणि अ, धर्मांतरच्या अंतर्गत हा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशा आम्ही पोलीस स्टेशनकडेही मागणी करतोय. नाहीतर अन्यथा आम्ही सकल हिंदू समाज दोन दिवसात जर पोलीस प्रशासनानं जर या जिहादीला जर अटक जर नाही केलं, आम्ही सकल हिंदू समाज या रोडवर उतरू, आम्ही आमचा निषेध व्यक्त करू. म्हणून आम्ही पोलीस स्टेशनला हे सांगतो की दोन दिवसाचा अल्टिमेटम तुमच्या पाशी आहे. जर या जिहादीला जर तुम्ही अटक जर नाही केलं, मग ह्याच्या पुढं दोन दिवसामध्ये जे होईल ह्याला सगळ्या गोष्टीला जिम्मेदार हे पोलीस प्रशासन असणार.